दुसऱ्या कुणालाही गावात प्रचार करून द्यायचं नाही इतर सर्व पक्षांना गाव त्या गावात की आज जागा जन्मात कधी गेलेलो नाही हा उत्पूर्ण पाठिंबा का मिळतो कारण भाजप सरकार बद्दल प्रचंड रोष आणि नाराजी जनतेमध्ये होती जनता शांतपणे विरोध करायचा ह्या मतातून लोकांना वाटत होतं की आपण खूप दंगा केला तर आपल्या काही ठरवले कोणते तोंडात घ्यातील राजू दादा दोन राज्याचे मुख्यमंत्री आज घातले दोन राज्य साधी माणसं म्हणतात तर आपण काय ते करायचं आव्हान बी आज घातली बोलायला येऊ दे मतदान दाखव प्रत्येक डोक्यात होते येऊ दे मतदान कमळाला दाखवतो लोक इलेक्शनची वाट पाहत ते मी इलेक्शनला इच्छुक लोक म्हणजे कोणतरी उभार लागले हा बी उभार तूर मग आला म्हटला मी बी उभारतो घेतली पन्नास जाऊन लोकसभे म्हणे लोक कराबाहेर आले का बैलाबाहेर आले अजून कळले नाही <laughs> मतदारांचं लोक उभार काय होते बघूया डाव लक्षात येऊ खानापूर तालुक्यातल्या एक कार्यकर्ता म्हटला जिंकणारा घोड जमेल बांधले लग्न गोळ्याला पावा आता लोकांचा बेचेनी झाली लोकांना कळ काय चाललं आपल्या तर भाजपला पाळायचं आणि समोर विरोधात चांगला उमेदवार ना लोक हातबळ व्हायला लागली आता उद्रेक लोकांच्या तयार झाला की असं चालणार नाही लढलं पाहिजे आता विशाल पाटील उमेदवार होतोय म्हणल्यावर लोक एवढी लागेल प्रत्येकाचे फोन फोन बंद केला तो दुसरा फोन आलाय चालू असताना मध्ये चार फोन आले प्रत्येक जर म्हणत होत माघार घ्यायची नाही मला आधी वाटल तुम्ही उठवून बसत मी म्हणतो बघा आगे बडो आगे बढो हो, आगे फोन हो, मी तुम्हाला म्हटलं ना विशाल पाटील आगे बढो हो, मला आगे पडू आगे आगेडू बघायचं बोलत नसता खूप अडचणी झाल्याचा प्रयत्न केला त्या नक्सचा प्रचंड त्रास शिवसेना वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमांना माझ्यावर डॉक्टर विश्व जन्मांवर त्याने सुरुवातीपासून एवढा प्रामाणिक प्रयत्न केला त्याला त्रास द्या सुरुवात पुढील असो तर आम्ही एकट्यातून दिसता येतो मना एक नसता येईल दिसायला आम्ही होतो दिसता एक हो तो, एक, तू, एक, तो। एक, एक, <laughs> <laughs> एक या वेळेला मानाने एकट्यातून दिसायचो मनाने काय असते बाबा योगायोग काय पुढच्या वेळ होईल आणि मग सात एक एक लोकांची वेळ केली जनते यायला लागलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश रुपये बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा पाठिंबा दिला <laughs> खूप मोठे मला दाखवत माझा फोन झाला ते म्हणजे विचार तुझा पराभव मागच्या वेळेला माझ्यामुळे झाला या वेळेस विजय सुद्धा माझ्यामुळे होणार स्वतंत्रच्या नातवाच्या निवडणुकीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू प्रचारला येणार म्हणजे येणार हा पाठिंबा का व्यक्त केला कारण भाजपला पराभव फक्त या ठिकाणी काँग्रेस पक्ष करू शकते काँग्रेस पक्षाचा विचारच करू शकतो हे सगळ्यांना hmm. कळलं वसंतला घर संपवायचा प्रयत्न आम्ही सगळे एकत्र आलो डॉक्टर विश्वित कदम आम्ही एकत्र आलो हे लोकांना बनवलं नाही मला माझ्या मध्ये नजर लागली नजर लागली जनता कधी नाही ही निवडणूक आता नेत्यांच्या हातात राहिलेली नाही आता मला वाटतं मी जरी म्हणलो आता मी लढत घरी बसून निवडून आणा ही चाकत आज जशी पस्तीस वर्ष झाले लसंतदा पस्तीस वर्ष पस्तीस वर्षानंतर मी तुमच्या गावात येतोय आणि तुम्ही मला डोक्या रोखून घेताय आज मी दादाच्या घरावर जेवढं प्रेम तुम्ही ते बघून मी भरावून गेलेलो मला ह्याच्या पुढे निश्चित राजकारणा समाजकारणा खूप काम करावं लागलं माझा प्रामाणिक प्रयत्न असतो तुमच्या आर्थिक या याबाबत करोनाचा काळ असेल पुराचा काळ असेल या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फिरून तुमच्या प्रत्येक वस्तीवर जाऊन आलो मदत द्यायचा प्रयत्न केला पण कदाचित त्याच्यावर जास्त अपेक्षा तुमची असली पाहिजे वसंतदा त्यानंतर लगेच विष्णुन लगेच बारा वर्षाच्या वसंतदाचा काळ कसा होता त्यांचा संपर्क कसा होता राजकारण काय पद्धतीने करा लागत होतो हे आम्हाला कळलंच नाही झाले का मंत्री झाले काम करत राहिले निधी आनंद राहिले लोकांच्या संपर्कात आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि म्हणून चौदा साली आणि एकोणीस साली आमचा पराभव झाला याची जाणीव आम्हाला आहे आज निकाल काय लागो विश्वास आहे आपण निवडून आपण निकाल काय लागू तुम्ही सगळ्यांनी आधीच तुमच्या मनातला खासदार म्हणून मला कळवलेला आहे हा माझ्यासाठी खूप मोठा मोठा समाधानाचा बाब आहे आणि ह्याच्या पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांच्या सेवेत तुमच्या प्रत्येकाच्या अतिरेक्या धाव घेण्याचा काम मी विचार करून जात एक सणपणे जिल्हा द्यायचं सणपणे काँग्रेस या ठिकाणी बळकट करायची म्हणते भाजप भाजप आता काय दिवस बदललेले आहे तुम्हाला दादा घर दादा घर म्हणून आम्ही आता जोड जाता तुला काँग्रेस तुम्हाला फिरवणार तुम्ही काय दिवस दिला असताना बरोबर म्हणजे लगेच साहेबांना सांगलीत ना आज करू मी लहान आहे त्यांचा तेव्हा माझ्या प्रचारासाठी बोट बांधण्यासाठी पालवकरांना मार्गदर्शन करण्यासाठी ह्या ठिकाणी उठ्या आमच्या ढेवलेपुरीच मोहनदा मोहन सर दादा म्हणतो तारी बिरात्री एक तर मग काय गाव पाहुला म्हणून काय या वेळेला प्रत्येक वेळेला गाव मला पाहून मागच्या वंचित आघाडी खूप मोठं नुकसान झालं आपलं खूप मतात त्या ठिकाणी आणि तरी सुद्धा एवढ्या काळात त्या गावाने मागच्या मला मता दिलं राजू दादा असतील संग्रामदा असतील हे पूर्णपणे मोहन नाना सुद्धा आता बोन नाला सुद्धा ना आता ताकदी राजकारणात आमचे पूर्ण कामात उतरणार आहे आता अपक्ष काय राहिलेलं आता ही जनतेची निवडणूक आहे मी जनतेचं मला खूप प्रयत्न झाले माझ्यावर विशाल पाटणारी माघार घ्यावी मला खासदार की देतो म्हणते राज्यसभा देतो विधान परिषद देतो विधानसभा तुम्ही मदत करा तिकीट देतो निवडून आला मंत्री पण करतो माझ्या स्वार्थासाठी हे बंद असतो मी स्वीकारला असतो आणि पण जनतेच्या भावनेशी करू शकत नाही ना माझ्या नशिबात खासदारी नसली तर मी जनतेशी प्रामाणिकपणा शिरत ठेवलेला आहे मी प्रामाणिकच आणि माझ्या नशिबात खासदार व्हायचं असेलच तर मागच्या दाराने राज्यसभेचा नाही तर पुढच दार बंद असत तर तुमच्या सगळ्याच्या ताकदीनं ते दार पडून लोक सगळे झाले ते काय काय प्रयत्न केले त्या बॅलेट पेपरवर माझं नाव खाली आलं मला चिन्ह चांगलं घेऊन नये मग वेगवेगळ्या लोकांनी आरोप होते वीस वीस लोक पंचवीस पंचवीस लोक आज बरी ग्रामपंचायत आज भरत नाही आपली लोक लोक लोकसभेला त्यांच्या तीन लोकांची मी यादी काढली एकाला ग्रामपत्र आठ मध्ये एकाला अकरा मध्ये एकाला बावीस मध्ये अशा लोकांनी लोक का बनले तर तिथं आता नवीन नियम निघाला मतदारच्या पेटीवर ते नाव गेला पॅलेट वर ते आता बारा खड्या प्रमाणे माझं नाव उभं शाझ त्यावर <laughs> <जालो। laughs> नाव सत्र नसत मला म्हटली काळजी आता कधी लोक माझं नाव घ्यायचे कधी ओघडणार कधी धावणार कधी बटक आपणार काय निवड तू जाणार आपण का सात मला काळजी लागली पण एवढं बघा नाव बशिनी सोळा नाव बसली पहिल्या म्हणून दुसरं मशीन जोडावं लागलं आणि दुसऱ्या मशीनला पहिल्या पहिल्यानंतर विशालचं नाव खाली घोडा खाली ओढा जेव्हा तुझी वेळ आले पोहरा तुरा ओळ गेला आता दोन बसणी गेला एक छापाची मशीन वर असते मग डावीकडे हाता एक मशीन आपलं उजव्या हाताला डाव्या हाताला जी मशीन डाव्या हाताला ही मशीन असणार डाव्या हाताला डाव्या हाताला असणार त्यात सोळा नाव असतात आता डावा हात हा अशुभ असतो त्यामुळे डावा हाताची मशीन हात नावायच नाही उजव्या हाताची मशीन उजव्या हाताची मशीन पाचच नाव असतात त्या नावाने एक उन्ह सगळ्यांवर आपल्याला विषय लागायचं म्हणजे लिफाबा असतात हे पण आता आवड राहिले देवानी सोय करून हा लिफाफा बंद बाकी या प्रेमाचं आहे तुम्ही मला द्या या लिफाफातून त्या पाकिरातून एक संदेश दिलेला पाठवायचा हा संदेश दिलेला पाठवायचा आहे सांगलीच्या लोकसभेचा खासदार तुम्ही दिल्ली प्रस्तुत ठरवू शकत नाही हा खासदार तुम्ही मुंबईत बांडवली स्टेटन अर्थकारण राजकारण करून ठरवू शकत नाही सांगलीचा खासदार ठरवणार ती सांगलीची जनता ठरवणार म्हणून ठरवणार या फिरवली गावची लोक हा संदेश आपला आणि जे कोण जिल्ह्यात या आमच्या एकीला नजर लावायचा प्रयत्न करतो त्याचा बंदोबस्त या निकालातनं चार जून लावायचा आहे आता आमची जोडी अशी गट्टी खूप टाईट बसलेली आहे आमच्या अडचणी आहेत त्याला अडचणी आहेत आम्ही समजून शकतो इमानत बसलोय पायलट आहे तुम्हाला माहित आहे आमचा पायलट म्हणून तयारी आहे की तो बाहेर रिमोट कंट्रोल विमान घेतोय बरोबर नाही काय काळजी करायचं काम नाही सगळ्या मतदारसंघात तुम्ही मला देणार याला या पलूस तालुक्याने एकटाच तालुका जो दिला आघाडीला या पलूस तालुक्यात चाळीस हजार मनाचा मताधिके तुम्ही देऊ शकता तुमच्या लोकांची चाकण आहे आणि त्या जोरावर दोन ते तीन लाख मताने आपला विजय आला आहे दोन ते तीन लाख मताने प्रत्येक तालुक्यात तासगाव तालुक्यात जवळ बनवले जोरदार हजार लोक आपल्या मागे लागलेली आहेत या निवडणुकीत काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी हा काँग्रेस पक्षाचा लिफाफा आहे हा लिफाफा जवळ चार सुद्धा घेऊन येणार चार जून या बाहेर आपला हातच घेणार आहे हे लक्षात येणार काँग्रेस करा येणाऱ्या निवडणुकाला आपण सगळ्यांनी ताकद द्यावी करतो आणि आपण